त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हा कार्यकारिणी सदस्य, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे RSS, जी पूर्वीची त्यांच्याकडे जबाबदारी होती आणि सध्याची त्यांच्याकडे जी जबाबदारी दिलेली आहे ती म्हणजे नंदुरबार जिल्हा बौद्धिक प्रमुख RSS, असे प्राध्यापक श्री ज्ञानेश्वर गवळे सर यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतोय.
सर्वप्रथम माझ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळे थकलेले आणि असे नैराश्यात आलेले आहेत. सगळ्यांनी एकदा वरती हात करा बरं. ओके, आता खाली हात करा. वन फिंगर क्लॅप करायची. ओके, वन फिंगर म्हणजे एक बोट आणि तुमचा तळवा. क्लॅप. वन फिंगर वरती हात करून, two fingers, three fingers, four fingers, five fingers. जोरदार टाळ्या. जोरात आवाज झाला पाहिजे. Okay, very good. सर्वप्रथम विद्येची देवता साक्षात सरस्वती माता, तुम्हा आम्हा सर्वांची ग्रामदेवता देवमोगरा माता, त्याचबरोबर आज ज्या महापुरुषांचा, ज्या विभूतींचा साठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ते महापुरुष सत्याचे, न्यायाचे, समतेचे, अहिंसेचे, शिवाय प्रामाणिकतेचे पुजारी असलेले परमपूज्य महात्मा गांधीजी आणि लाल बहादूर शास्त्री यांना मी विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शाळेचे प्राचार्य श्री शरद पाटील सर, त्याचबरोबर माझे सहकारी प्रमुख अतिथी म्हणून कपिल चौधरी सर, तसेच पालक आणि आजच्या या गांधी जयंतीनिमित्त गांधीजींची भूमिका साकारणारा हा विद्यार्थी, त्याचबरोबर माझे सगळे सहकारी शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत आपण अनेक जयंत्या, पुण्यतिथी साजरी करतो. त्या जयंत्या पुण्यतिथीतून आपण काय घेतो, काय शिकतो, काय अनुकरण करतो, हे देखील तेवढेच महत्त्वाचं आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला पहिली व्यक्ती म्हणजे लाल बहादूर शास्त्री यांच्याबद्दल एक थोडक्यात माहिती सांगेन, त्याच्यानंतर गांधीजींविषयी सांगेन. लाल बहादूर शास्त्री हे आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान होते. अतिशय प्रामाणिक, अतिशय कष्टाळू आणि निस्वार्थ देशावरती प्रेम करणारे होते. पंतप्रधान झाल्या झाल्या दुसऱ्याच वर्षी भारत पाकिस्तान याच्यामध्ये, भारत चायना याच्यामध्ये युद्ध झालं. त्याच्यात ताशकंद करार झाला आणि त्या ताशकंद करारामध्ये शास्त्रींची एक अनाकलनीय गूढ रहस्य असलेलं त्यांचं निधन झालं, ज्याचा आजही संशोधन सुरू आहे. रशियासारखा देश त्याच्यावरती संशोधन करतो आहे.
शास्त्रीजी अतिशय प्रामाणिक होते. पंतप्रधान असताना त्यांना किती पगार होता, त्या पगारातून त्यांना त्यांचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी किती पैशांची गरज होती, तेवढेच पैसे ते स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी वापरायचे. बाकीचा उरलेला फंड हा सरकारी तिजोरीत जमा करायचे. आज आम्ही बघतो, आमच्या गावाचा सरपंच, नगरसेवक, खासदार, आमदार, मंत्री यांनी सगळी इतकी माया जमवली आहे, भ्रष्टाचाराने पूर्ण ते बरबटलेले आहेत. मात्र ही महान अशी लोकं होती. मित्रांनो, जगामध्ये अनेक महापुरुष झाले, अनेक महात्मे झाले, अनेक नेते झाले. या सगळ्या नेत्यांमध्ये, सगळ्या महापुरुषांमध्ये दोनच असे महापुरुष झाले की ज्यांना महात्मा या पदवीने गौरविण्यात आले. त्यात एक आहेत महात्मा गांधीजी आणि दुसरे होते महात्मा फुले. बरोबर? आता महात्मा गांधीजी यांच्याबद्दल त्यांचा जन्म कुठे झाला, केव्हा झाला, हे सगळ्या माझ्या विद्यार्थ्यांनी सांगितलं. त्यांनी काय काय कार्य केलं हे देखील सांगितलं. मी तुम्हाला माझ्या कल्पनेतले गांधीजी सांगणार आहे, माझ्या स्वप्नातले गांधीजी सांगणार आहे. सगळ्यांनी आता व्यवस्थित बसा आणि अतिशय लक्ष देऊन ऐका. एके दिवशी मी झोपलेलो होतो आणि झोपलेल्या अवस्थेमध्ये मला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये चक्क गांधीजी माझ्या घरी आले. गांधीजींनी दरवाजाची बेल वाजवली, मी दरवाजा उघडला, गांधीजी घरात आले. मी त्यांना सांगितलं, पाहुणचार केला, बसवलं, पाणी दिलं, कॉफी घेतली आणि मग आम्ही चर्चेला सुरुवात केली. गांधीजींनी मला विचारलं, "अरे वा, तुझा देश आता खूप सुंदर झाला आहे." कारण ज्यावेळेस माझा जन्म झाला तेव्हाचा देश, ज्यावेळेस मी शिक्षण घेतलं तेव्हाचा देश, ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला तेव्हाचा देश आणि आज 2022-23 आलेला आहे. हा तुमचा आधुनिकतेचा, तुमचा सायन्सचा, तुमचा मॉडर्नतेचा, तुमच्या सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत. अशा देशात मी तुला भेटायला आलेलो आहे. आणि गप्पा करता करता गांधीजींसोबत गांधीजी म्हटले की चल, ज्यावेळेस मी देशाची भ्रमंती केली स्वातंत्र्यानंतर, त्यावेळेसपासून मी माझी ही अशी परिस्थिती करून घेतली. मित्रांनो, ज्यावेळेस गांधीजी या देशात त्यांचा जन्म झाला, ज्या काळात त्यांनी शिक्षण घेतलं, त्या काळामध्ये गांधीजींची घरची परिस्थिती अतिशय श्रीमंतीची होती. त्या काळामध्ये गांधीजींनी इंग्लंडला जाऊन बॅरिस्टरची पदवी घेतलेली होती. जर त्यांनी ठरवलं असतं, देशाच्या लोकांची पडलेली राहिली नसती, देशाबद्दल आस्था, प्रेम, आपुलकी ही राहिली नसती, तर तेव्हाच त्यांनी चांगला जॉब केला असता, लाखोंचा पगार घेतला असता आणि ते चांगल्यापैकी जगले असते. मात्र त्यांनी तसा स्वार्थीपणा केला नाही. त्यांच्यामध्ये निस्वार्थतेची भावना होती. त्यांचे प्रिन्सिपल होतं सत्य, अहिंसा, न्याय, समता याच्यासाठी ते झटणारे होते. 1915मध्ये देशाच्या आपल्या स्वातंत्र्याच्या लढ्यात सहभागी होण्यापूर्वी ते दक्षिण आफ्रिकेत काम करत होते आणि तिकडनं येऊन 1 ऑगस्ट 1920 साली टिळकांचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर पूर्ण देशाच्या कारभाराची सूत्र ही महात्मा गांधीजींकडे आली. कारण त्या काळामध्ये दोन गट कार्य करत होते, एक होता जहाल गट आणि दुसरा होता मवाळ गट. टिळकांच्या निधनानंतर 1 ऑगस्ट 1920 नंतर जहाल गटाची संपूर्ण अस्तित्व कमी झालं आणि मवाळ गट हा अस्तित्वात आला.
ही सगळी घटना गांधीजींनी माझ्यासोबत चर्चा करताना या सगळ्या गोष्टी मला सांगितल्या, मला आठवण करून दिल्या की काय काय होतं. आणि मग गांधीजी म्हटले की त्यावेळेस देश स्वतंत्र झाला, मी देशाची भ्रमंती करायला निघालो आणि भ्रमंती करत असताना मी बघितलं, एका नदीजवळून जात असताना आमच्या माय माऊल्या, आमच्या भगिनी, आमचे बंधू हे अर्धनग्न अवस्थेत होते. एक माऊली नदीच्या काठावरती अंघोळ करत होती, अंगावरती अर्धी साडी घातलेली होती. अर्धी साडी धुवून तिने सुकायला टाकली, ती वाळल्यानंतर ती अर्धी साडी अंगावर घेतली, पुन्हा अर्धी साडी धुतली, पुन्हा वाळली. आणि हे बघून गांधीजींनी त्याग केला. म्हणजे त्यागाची सुद्धा किती परिसीमा असते हे आपल्याला त्याच्यातून शिकायला मिळतं. इतकी चांगली बेताची परिस्थिती असून सुद्धा टाय, कोट, सूट, बूटमध्ये असणारा व्यक्ती साधा एक फकीर, साधा एक व्यक्ती झाला. साधी राहणी, उच्च विचारसरणी, फक्त धोती आणि पंचा त्यांनी अंगावर घेतला. त्यांनी ठरवलं की जोपर्यंत माझ्या देशातल्या प्रत्येक बंधू आणि भगिनीला, प्रत्येक माय माऊलीला अंगभर कपडा मिळणार नाही, तोपर्यंत मी देखील पूर्ण वस्त्र परिधान करणार नाही. हे त्यांनी ठरवलं. हे आपल्याला माहीत नव्हतं. हे गांधीजींच्या या आपल्या त्यांच्या वागण्यातून, जगण्यातून आपल्याला कळतं. आपण किती त्याग करतो, आपल्यामध्ये किती त्याग आहे. म्हणून अशा त्यागमूर्तीला पुनश्च एकदा अभिवादन करतो. या सगळ्या गप्पा मारता मारता गांधीजी म्हणाले की चल मग आता त्यावेळची भ्रमंती आणि आजची भ्रमंती ही मला बघायची आहे. मग मी लगेच दरवाजा उघडला आणि नुकत्याच घेतलेल्या KTM बाईकची चावी घेतली. गांधीजी म्हटले, अरे वा, आजचा तरुण इतका अशक्त झाला, साधा पायी देखील चालू शकत नाही. आणि त्यावेळेस मग मी न राहून चावी ठेवली. गांधीजी म्हटले की ज्या वेळेस दांडी यात्रा केली, साबरमती ते दांडी 386 किलोमीटर, 12 मार्च 1930 ते 5 एप्रिल 1930 पर्यंत आम्ही 78 लोकांसह पायी चालत होतो. आणि आजचा तरुण साधं कुठं जायचं म्हटलं तरी सुद्धा त्याला गाडी लागते. मग मी न राहून चावी खिशात ठेवली आणि परत गांधीजींसोबत पायी चालायला लागलो. जसंही चालत होतो, चालता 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 एक गाव जवळ आलं. गाव जवळ आल्याबरोबर तुम्हाला माहिती आहे, अतिशय सुगंधी वास, दुर्गंधी वास, सगळेच वास आले. आणि तेवढ्यात कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज आला. कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज ऐकून मी माझा पहिला टाकलेला पाऊल पुढे न टाकता जसाचा तसा मागे घेतला. परत गांधीजींनी मला बघितलं आणि म्हटलं, अरे बापरे, म्हणजे आजचा तरुण अशक्त तर आहेच, शिवाय भित्रा देखील आहे. तो साध्या कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाजाला देखील घाबरतो. जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेस काळा कायदा, ज्याला रौलेट ॲक्ट असं म्हणतात, ज्याच्यामध्ये समोर बसलेले व्यक्ती कोणीही दिसो त्याला उचलायचं आणि जेलमध्ये टाकायचं, असे अनेक कायदे देशामध्ये आले. अनेक लोकांवरती अनेक जुलूम, अन्याय, अत्याचार झालेत. त्या देशात आम्ही होतो आणि आज तुम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याची ही परिणिती आज आम्हाला दिसते, असं गांधीजींनी मला उपहासात्मक म्हटलं. या सगळ्या गोष्टी सांगता सांगता गांधीजींनी परत मला आठवण करून दिली की तूच मला मगाशी म्हटला की माझ्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी म्हटलं की माझा देश 2020मध्ये महासत्ता होईल. आज 2023 आला. त्यांनी का म्हटलं होतं, कशामुळे म्हटलं होतं? आमच्यासारख्या, तुमच्यासारख्या, आपल्यासारख्या तरुणांवरती विश्वास ठेवून. कारण आपला देश हा जगातील सगळ्यात जास्त लोकसंख्येचा, शिवाय जास्त तरुण संख्येचा 60% युवकांचा देश आपला देश आहे आणि म्हणून आपला देश महासत्ता होईल असं त्यांनी स्वप्न बघितलं होतं. त्यांचं बघितलेलं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे, ही देखील आठवण मला गांधीजींनी करून दिली. आणि परत अजून चालता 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 एका नगराजवळ पोचलो, एका मोठ्या शहराकडे पोचलो. पहाटेची आता वेळ झालेली होती. पहाटेच्या वेळेनुसार अनेक लोक सायकलिंग करत होतं, कोणी मॉर्निंग वॉक करत होतं आणि सगळी गोष्ट बघितल्यावर गांधीजींना बरं वाटलं. मात्र थोडं पुढे चालता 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 अनेक अजून माय माऊल्यांना बघितलं, ज्यांच्या अंगावरती तोकडे असे कपडे होते, पूर्ण अंगावर कपडे नव्हते. गांधीजींना मला परत प्रश्न केला की अरे बापरे, हा काय प्रकार? अजून मी त्याग केला हे मला माहिती आहे, पण यांनी कुठला त्याग केला, असं गांधीजींनी मला विचारलं. गांधीजी म्हटले की आता तुझा देश सुधारला आहे, पुढारला आहे आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा संपन्न झालेला आहे, की माझा शेतकरी राजा इतका कापूस, इतकी कॉटन पिकवतो आहे, तिला व्यवस्थित भाव नाही आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. ज्यावेळेस उत्पादन जास्त असतं तेव्हा मालाला भाव कमी असतो, ज्यावेळेस उत्पादन कमी असतं तेव्हा त्या मालाचा भाव जास्त असतो. आणि इतकं सगळं असून सुद्धा एवढा अंगावर कपडा घालण्यासाठी का बरं करू शकत नाही? त्यावेळेस आम्ही खादीचा वापर करायचो, चरखा वापरायचो आणि कपडे तयार करायचो. आज सगळ्या कंपनीत सगळ्या इंडस्ट्रियलायझेशन आलं तरीसुद्धा हा प्रकार आहे. आणि हे सगळं सांगितल्यानंतर परत पुढे चालत आलो तर काही तुमच्यासारखे विद्यार्थी मोबाईलमध्ये गेम खेळत होते. आज मुलांना मित्र नाही, त्यांचे मित्र फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम असे सगळे झाले, व्हॉट्सॲप याच्यावरती मित्र आहेत. खरे मित्र आपल्याला आहेत का, ही देखील गांधीजींनी मला आठवण करून दिली. कारण ज्यावेळेस आम्ही असायचो त्यावेळेस मुलं आम्हाला रस्त्यावरती गोट्या खेळताना दिसायचे, भवरे खेळताना दिसायचे, सुईकाठी खेळताना दिसायचे, खो खो, कबड्डी असे सगळे मैदानी खेळ असायचे. आज मात्र आम्ही सगळ्यांना घोड्यासारख्या एका नजरेत जोखडून घेतलंय. आम्हाला मोबाईलशिवाय काही कळत नाही. आम्हाला जेवतानाही मोबाईल लागतो, झोपतानाही मोबाईल लागतो, इवन दोन नंबर राहील तिथे सुद्धा मोबाईल सोबत लागतो. अशी परिस्थिती आपल्या देशाची, आपल्या युवकांची झालेली आहे. म्हणून सगळ्या युवकांना ही विनंती कर तू आणि सांग की आपल्या देशाला जर आपल्याला खरोखर पुढे न्यायचं असेल, कारण सध्या तुमच्या देशाला लाभलेले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, ज्यांनी देशाला विश्वगुरु पदासाठी सेटल केलेलं आहे. आज इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आपला देश ताकदवर, पॉवरफुल आणि स्ट्रॉंग झालेला आहे. या सगळ्या गोष्टी मला गांधीजींनी आठवण करून दिल्या आणि याच गोष्टी सांगण्यासाठी मी आज तुमच्यासमोर उभा होतो आणि हेच मला तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.